अहो, तुम्ही लग्नाच्या आधी तर सारखं म्हणत होतं तुझ्यावर खूप प्रेम करेन, आता तिळभर सुद्धा प्रेम करत नाही, सारखं मोबाईलमध्ये घुसून राहताय.
मग मला का माहित आहे लगीन बी तुझ्याबरोबरच होईल म्हणून.
काय विचार करायला हो?
एकीची आठवण यायली ग, म्हणजे एका ठिकाणची आठवण यायली ग. ती तू सारखं म्हणायचीस की माझ्या जागी दुसरी असती तर मग तुम्हाला कळलं असतं.
होय, बरोबरच आहे की मग माझ्या जागी दुसरी असती तर मग तुम्हाला कळलं असतं.
तेच म्हणतो की मी, ती दुसरी कुठं आहे बघू की चल. Hello madam, I love you.
तुला एका चापट्यात नीट करीन.
हॅलो डॉक्टर साहेब, तुम्ही माझा आजार 6 महिन्यांनी नीट करतो म्हणलो होतो. इथे एक पोरगी भेटली आहे, एका चापटीत आजार नीट करतो म्हणले आहे. गरज नाही मला तुमची.
काय झालं हो? एवढं का टेन्शन मध्ये बसलाय?
अगं, थोडं पैशाचं टेन्शन होतं. मी विचार करायला होतो थोडं तुझ्या आईवडिलाकडून.
भीक मागून पैसे आणा, पण माझ्या आईवडिलाकडून अपेक्षा ठेवू नका.
अहो, मी कशी दिसतेय?
असं वाटतं की तुला पाकिस्तानमध्ये फेकून द्याव.
इश्श, तुमचं आपलं काहीतरीच. सरळ सांगा ना बॉम्ब दिसते म्हणून.
होय का? तुला एक विचारू का?
विचारा की.
सूर्य महत्वाचा की चंद्र?
चंद्र महत्वाचा.
ते कसं काय?
ते कसं काय म्हणजे, चंद्र रात्री अंधारात पण उजेड देतोय.
ते तर सूर्य पण देते की.
सूर्य दिवसा उजेड देतोय आणि दिवसा उजेडाची काय गरज?
डॉक्टर साहब, कीड़ा तो ऊपर वाले दांत में था, आपने नीचे वाला दांत क्यों निकाल दिया मेरा?
वो इसलिए कि नीचे वाले दांत पे खड़े होकर ही ऊपर वाले दांत को खाता था कीड़ा।
सोनी.
बोला की.
तुला कुठं शॉपिंगला जायचे आहे आणि जर पैशाची गरज पडली तर भीक माग, पण मला पैसे मागू नको.
नाव काय आहे तुमचं?
अनन्याचा नवरा.
काम काय करताय?
माझ्या बायकोवर प्रेम.
आणि एखाद्या मुलीने जर तुम्हाला तुमचं नाव विचारलं तर काय सांगणार? आणि तिने जर स्वतःहून तुम्हाला तिचं नाव सांगितलं तर?